मित्रांनो, 4 महिन्यापूर्वी अनेक लोकांनी सांगितलं, शिवछत्रपती प्रतिष्ठानचे काही दोन तीन एक सदस्य होते, त्यांनी म्हटलं, सर, यावर्षी शिवचरित्र आपण घेऊया. नंतर आमची मासिक सभा झाली 4 महिन्यापूर्वी आणि मासिक सभेमध्ये असं ठरलं की यावेळी आगळं वेगळं काहीतरी होऊन जाऊ द्या. आणि म्हणून असं लक्षात आलं की आता काहीतरी आपण केलं पाहिजे. आणि त्यामुळे मी इथून तिथून माहिती काढली आणि शेवटी आम्ही एक दिवस राजेशजी मोहरकर हे कडकडीनं माझ्याकडे आले आणि किती दिवस वाट पाहणार मामाजी, काहीतरी आपण यातून काढलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनीच आगलावे महाराजांना फोन केला. आगलावे महाराजांनी सांगितलं, असे असे महाराज आपल्याला, कारण की तुम्ही कशा पद्धतीनं कार्यक्रम घेता याची जाणीव मला आहे आणि म्हणून त्या महाराजाशिवाय दुसरे महाराज तुम्हाला आवडणार नाहीत. आणि लगेच आम्ही महाराजांसोबत, त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि मी महाराजांसोबत मी बोललो देखील. जवळपास आमचं बोलणं 1 ते सव्वा तास झालं. त्यामध्ये काय झालं मलाही काही कळलं नाही, त्यांना काय झालं ते सांगू शकतील, आपणासोबत बोललेले आहेतच. मित्रांनो, महाराज कुठेही जात नाही, कुठेही तारीख घेत नाही, पहिले चाचपून पाहतात, पडताळणी करतात, त्यानंतरच तारीख घेतात, अशी मला माहिती मिळाली होती. आणि आगलावे महाराजांनी काही गोष्टी मला सांगितलेल्या होत्या. आणि पूर्वी मी थोडासा घाबरलो देखील, म्हटलं महाराजांना बोलवायचं कसं, आपली तडजोड होईल कशी. परंतु आमचं पहिल्याच भेटीत बोलण्यात जुळून आलं आणि अशा पद्धतीनं तारीख लाभली. मित्रांनो, 4 महिन्यापासून नव्हे, परंतु त्यांनी लगेच मी त्यांना व्हिडिओ मागितले त्यांचे कार्यक्रमाचे आणि त्यांनी मला पाठवले 4 दिवसात. एवढ्या दिवसापासून प्रचार करण्यात काही अर्थ नाही, म्हणून मी 2 महिन्याच्या पूर्वीपासून ते व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. त्याची प्रचिती अशी आली मला, ज्यांनी ज्यांनी ते व्हिडिओ पाठवले त्यांनी त्यांनी मला फोन करायला सुरुवात केली, आमच्या कमिटीच्या लोकांना सांगायला सुरुवात केलं. आणि हा जो आनंदाचा सोहळा मी म्हटलेला आहे, एक प्रकारचा आनंद झाला मला की महाराजांना दाद मिळाली. त्यानंतर महाराज इथे आले आणि पहिल्या दिवशी प्रवचन झालं महाराजांचं आणि गावभर चर्चा सुरू झाली. मित्रांनो, ब्रह्मानंद झाला. त्यानंतर ती चर्चा संपूर्ण समाजात पसरली, महानंद वाटला. नंतर 2-4 दिवस झाल्यानंतर पंचक्रोशीमध्ये ती चर्चा गेली आणि जिथून तिथून आम्हाला विचारणा करण्यात आली, महाराज तारीख देतील का? इतका अत्यानंद झाला, काय सांगावं. आणि म्हणून अशा पद्धतीनं आपण दिवसेंदिवस जी गर्दी वाढवली पहिल्या दिवसापासूनच, म्हणजे नेहमीचा आमचा जो अनुभव, त्यात अनुभवाची जी भर पडली, खरंच आनंदी आनंद झाला. आणि म्हणून हा आनंदाचा सोहळा. मित्रांनो, महाराजांच्या बाबत काय बोलायचं? वनी विलसती बहु विविध वृक्ष चोहीकडे, तयात मज चंदना सम न एकही सापडे. जयास न दिली फळे न कुसुमे ही दैवे जरी, शरीर झिजवणी तो परी परोपकारा करी. महाराज प्रकृती बरोबर नसताना, स्वास्थ्य असताना, एकीकडे स्वास्थ्य बरोबर नाही आणि अशा वेळातही गोळ्या घेऊन काही करून, परंतु कुठेही खंड नाही हे तर सोडूनच द्या, परंतु तो उच्चतम आवाज शिखरी पोहोचलेला आणि अशा पद्धतीनं त्यांची जी पद्धत आहे, त्यांच्यामध्ये कथा करण्याचं अचाट अचाट सामर्थ्य आमच्या कमिटीने अनुभवलेलं आहे, आमच्या गावाने अनुभवलेलं आहे. मी शिरोमणी त्यांना काय म्हटलं, आतापर्यंत कोणी म्हटलं नसेल, आम्ही सुरुवात केली.
त्यांच्यापेक्षा वयानं मोठे आहोत म्हणून आम्हाला अधिकार आहे अशातली काही बाब नाही. शिरोमणीचा अर्थ असा होतो, जो सर्वोत्तम आहे आपल्या कार्यामध्ये, जो सर्वश्रेष्ठ आहे, श्रेष्ठ आहे, उच्चतम आहे, त्याला शिरोमणी म्हणून संबोधल्या जातं. आणि म्हणून मी श्री संत शिरोमणी हरिभक्त परायण मोहन महाराज शेलार असा उल्लेख केला. कृपया त्यांनी वाईट वाटून घेण्यात अर्थ नाही आणि कुणी दुसरा अर्थ लावण्यात अर्थ नाही. मित्रांनो, या ठिकाणी आमच्याकडे समिती आल्यापासनं, मला वाटते 2019 पासून ही समिती आमच्या ताब्यात आली आणि तेव्हापासनं आम्ही सोहळे घ्यायला लागलो, सुरुवात केली आम्ही आपल्या पद्धतीनं. जे जमेस होतं, जे आमच्याकडे अनुभवाची गाठोडी होती, त्या पद्धतीनं आम्ही सोडण्याचा प्रयत्न केला. जे जे आमच्याकडनं शक्य झालं ते ते करण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न केला. यापेक्षाही मोठे मोठे सोहळे घेण्याचा आम्हाला अनुभव होता आणि त्या अनुभवाची शिदोरी आमच्याजवळ असल्यामुळं आम्ही काही ना काही आपल्या गावाच्या प्रतिष्ठेनुसार, आपल्या गावाच्या संस्कृतीनुसार आणि आमच्यावर जे संस्कार झालेले आहेत ना, या गावाने दिलेले आहेत लहानपणापासनं, त्यानुसार आम्ही जे जे साधता आलं ते ते साधण्याचा प्रयत्न केला. आता काही चुका झाल्या असतील बघा. माणूस घरून निघेल, ठेच काढेल, ठेच लागेल माणसाला. आपल्या घरी झोपलाच राहील, त्याला ठेचही लागणार नाही आणि 1-2 महिन्यात गचकल्याशिवाय राहणार नाही. घराच्या बाहेर निघाल्याशिवाय अनुभव येत नाही मित्रांनो. आणि म्हणून अनुभव येताना, कुणाला अनुभव देताना, काहीतरी करताना काहीतरी राहून जातं, काही चुका राहून जातात, तेव्हा आपलाच पोरगा समजून माफ करावं, एवढी नम्र विनंती.